महत्वाचं आहे मागील अनेक वर्षांपासून शिक्षकांचे प्रश्न जे आहेत प्रलंबित आहे तो वेतन देखील होत नाही बेट मध्ये देखील आत्महत्याचा प्रयत्न आत्महत्या जी आहे ती एका शिक्षकांनी केली होती संस्था चालक कुठेतरी दोषी तर संस्था चालकांचा मार्क्स जो आहे तो वाढताना दिसतो अगदी बरोबर आहे तुमचं आजच परत यवतमाडला एक प्राध्यापकाने शिक्षकांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे त्याचप्रमाणे मध्ये आपण बघितलेलं आहे नागरदुगे या शिक्षकांनी संस्था चालकाच्या ज्याच्याला कंटाळून त्या ठिकाणी आत्महत्या आत्महत्या केलेली आहे तसंच त्याला शासन सुद्धा जबाबदार आहे वीस वीस वर्षापासून पासून टप्पा अनुदान वाढीच्या संदर्भामध्ये वारंवार मागणी होत असताना सभागृहामध्ये दिलेलं आश्वासन सुद्धा पाडलं जात नाही ही फार मोठी शोकांतिका आहे तत्कालीन शिक्षण मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर यांनी सभागृहात आश्वासन दिलं त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित झाला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला आणि टप्पावाढ अनुदानाच्या संदर्भामध्ये आम्ही या अधिवेशनामध्ये सुरू आहेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला त्याच्यानंतर आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याकडे सभागृहात आम्ही मागणी केली त्या अनुषंगानं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा सर्व शिक्षक आमदार जाऊन अनुदानाच्या टप्प्या मराठवाडा अनुदान द्यावं ही मागणी आम्ही त्यांच्याकडे सुद्धा केलेली आहे शासनाने सकारात्मक दृष्टीने यांचा विचार करून त्यांची ही मागणी मंजूर करावी अशा शिक्षकांवरती फार उपासमारीची पाळी आलेली आहे आपण बघतो हो, दिवसभर हे शिक्षक कुठेतरी शाळेमध्ये काम करतात आणि रात्रीच्या वेळेस पार्ट टाइम काम करून आपल्या प्रप आपल्या कुटुंबाचा प्रपंच या ठिकाणी भागवताना दिसताय आदिवासी मंत्री आहेत त्यांनी आता घोषणा केलेली आहे की शिक्षक भरती आम्ही करूया तर त्यामध्ये प्रक्रियेमध्ये कुठेतरी गैरव्यवहार होऊ शकतो किंवा मग संस्था पुन्हा एकदा तशाच पद्धतीने गैरव्यवहार करून किंवा पैशांच हे करून शिक्षण करू शकतो अगदी बरोबर आहे की शालेय शिक्षण विभागाच्या मध्ये ज्या पद्धतीने शिक्षकांच्या भरत्या होतात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरत्या होतात त्याच पद्धतीने समा विजे एन टी च्या ज्या शाळा आहे त्यामध्ये सुद्धा दोन हजार एकोणीस ला शासनानं शासन निर्णय काढला त्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरत्या कराव्या परंतु अजूनही त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी विजय एन टी विभागामध्ये होताना दिसत नाही त्याच पद्धतीनं आदिवासी विभागामध्ये ज्या काही भरत्या करायच्या असेल त्या भरत्या या महाराष्ट्रामध्ये एका विभागाला एक निर्णय दुसऱ्या विभागाला दुसरा, विभागा दुसरा निर्णय हे न होऊ देता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या भरत्या व्हायला पाहिजे तेव्हाच कुठं या ठिकाणी असलेली अनियमितता ही दूर होईल नाही या संदर्भामध्ये प्रचलित धोरणानुसार अनुदान दिलं पाहिजे हे आमची जास्त मागणी आहे आणि या मागणीसाठी ही मागच्या हिवाळी ही अधिवेशनामध्ये किंवा त्यापूर्वीच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनाने दीपकी केसरकर यांनी मान्य केलेलं होतं की एक जून दोन हजार चोवीस पासून आम्ही टप्पा वाढ अनुदान देऊ प्रत्यक्ष लाभ जानेवारी पंचवीस ला देऊ आणि या संदर्भामध्ये आंदोलनकर्त्यांना लेखी कमिटमेंट त्यांनी आझाद मैदानामध्ये दिलं होतं आणि सभागृहामध्ये सुद्धा आश्वासन दिलं त्या अनुषंगाने शासन निर्णय काढला आणि या मागणीसाठी आम्हाला फक्त नऊशे सव्वीस करोड रुपये ची गरज होती पुरोहणीमध्ये त्यांनी मंजूर केली नाही या बजेटमध्ये सुद्धा त्याच्यात कुठलीही तरतूद केलेली नाही आम्ही वारंवार सभागृहात मागणी करतो आहोत त्यानंतर या ठिकाणी आम्ही दुसरा पर्याय दिला शालेय शिक्षण विभागाला की वेतन व भत्त्यासाठी तुम्ही जर सव्वीस हजार करोड दिलेले आहे त्याच्यातले सात आठशे करोड या ठिकाणी टप्पा अनुदानाचे चार हेड आहे या चार हेडवरती ट्रान्सफर करा आणि त्या कर्मचाऱ्यांना एक एप्रिल पासून टप्पा अनुदान द्या ही जास्त मागणी आम्ही करतो सभागृहामध्ये शालेय शिक्षण मंत्री भुसे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या मार्फत तो प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवावा अशा प्रकारची त्यांना आम्ही विनंती केली नाही असं नाही म्हणता येणार यश काही बाबतीमध्ये येतं परंतु फायनान्शियल जेव्हा विषय येतात त्यावेळेस कुठेतरी तिरंगाई होताना आपल्याला दिसते अर्थ विभागाकडून पाहिजे तसं सहकार्य कर्मचाऱ्यांना मिळत नाहीये असं आपल्याला या ठिकाणी दिसून येते सीबीएसई पाठात लागू करण्यात येणार आहे याच्यामध्ये कसं यावर्षी शासनानं कॉपीमुक्त अभियान राबवावं हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवला हो त्या उपक्रमाचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे परंतु त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये स्टेट बोर्डाच्या परीक्षा होतात आणि सीबीएसईच्या दहावी बारावीच्या परीक्षा होतात मात्र शासनाचं सीबीएसईच्या परीक्षा कधी होतात तर कधी संपतात हे महाराष्ट्र शासनाच्या एज्युकेशन विभागाला माहीत सुद्धा नसतं त्यामुळं काय होतं मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यावरती उंदराप्रमाणे कुठेतरी आपण प्रयोग करतो आहोत आणि त्याच वेळेस या महाराष्ट्रामध्ये सीबीएसई मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांवरती कुठलाही वचक त्या शाळांवरती कुठलाही वचक राहिलेला नाही मागणी आहे हा प्रस्ताव ठेवलेला होता की मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये सुद्धा सीबीएसई पॅटर्न सुरू करावा स्वागत करायला हरकत नाही बदलत्या परिस्थितीनुसार आपण या बाबीच स्वागत केलं पाहिजे परंतु त्याची अंमलबजावणी मात्र प्रभावीपणे व्हावी ही अपेक्षित आहे